हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण ना खाली मॅटवरती झोपून आज आपण आपल्या पोटावरचा, आपल्या हिप्सवरचा फॅट कमी करण्यासाठी काही एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप साध्या आणि सोप्या आहेत. तुम्ही ह्या एक्सरसाइज घरच्या घरी आरामशीर करू शकता. तर मग चला फ्रेंड्स, पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. खाली मॅटवरती झोपायचे, दोन्ही पाय फोल्ड करून ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपले दोन्ही पाय वरती उचलायचे आहेत, सरळ अँकलमध्ये ठेवायचे आहेत. आपल्याला आपले दोन्ही हात आपल्याला खाली सरळ ठेवायचे आहेत आणि आपले पाय आपल्याला खाली टच करायचे. 1, पुन्हा सरळ आणायचे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. असं फ्रेंड तुम्हाला 2 सेट मारायचे आहेत. तुमचा जो काही प्रेशर आहे ना तो पोटावरती येतो. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज करायचे आहे. आपले दोन्ही पाय आपल्याला सरळ ठेवायचे आहेत, आपले दोन्ही हात आपल्याला वरती ठेवायचे आहेत जॉईन करून, आणि आपल्याला जेवढं आपल्याला वरती उठता येईल तेवढं आपण वरती उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. 1, आपल्या पायाला टच करायचं आहे अंगठ्याला, पुन्हा खाली. 2, 3, 4, 5, 6, 7, 8. जर तुम्हाला सुरुवातीला वरती उठता येत नसेल तर तुम्ही हाफ वरती उठू शकता. तुम्हाला दोन्ही हात सरळ ठेवायचे. 1, 2, 3, 4, 5, 6 असं सुद्धा तुम्ही कंटिन्यू करू शकता. या एक्सरसाइजचे पण तुम्हाला 2 किंवा 3 सेट मारायचे आहेत. तुम्ही सुरुवातीला जर नवीनच एक्सरसाइज स्टार्ट करताय तर काउंटिंग कमी ठेवा. एक सेट मारला की तुम्हाला रिलॅक्स करायचं आहे, त्यानंतरच दुसरा सेट मारायचा आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे, पुन्हा खाली ठेवायचा आहे, त्यानंतर डावा पाय वरती उचलायचा आहे, खाली ठेवायचा आहे, असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. शक्यतो पाय सरळ वरती उचलण्याचा प्रयत्न करा, नी बेंड करू नका. जर होत नाहीये जास्त तर एवढा उचलला तरीही चालेल. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स, आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही हात इंटरलॉक करून आपल्या डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे आहेत. आपल्याला आपला उजवा पाय वरती घेऊन यायचा आहे आणि आपल्या हाताने, आपल्या एल्बोने आपल्याला गुडघ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. यामुळे ना फ्रेंड्स, तुमच्या पोटावरती प्रेशर येतो. तुम्ही त्या स्ट्रेचिंगला फील करत तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे. असे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. फ्रेंड्स, खूप साध्या आणि सिंपल एक्सरसाइज आहे. तुम्ही घरच्या घरी ह्या सगळ्या एक्सरसाइज आरामशीर करू शकता. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.